सानवी बसली का बाळा?
नमस्ते सर्वांना, जय शिवराय. आपण अ, JUNNAR TIMESच्या माध्यमातून काल सान्वी रमेश जाते या लहान बाळाची काल सगळ्यांनी न्यूज पाहिली असेल. निमगाव सावा इथे खंडोबाच्या मंदिराच्या जवळ राहणारे खरं तर सान्वी आणि तिची आई ह्या खरं तर कुटुंबाची सगळ्यांनी त्यांची व्यथा असेल किंवा सान्वीचं अ, बालपणी आठ महिन्याची असताना ती झोळीतून पडली आणि तेव्हापासून तिची दृष्टी गेली होती. त्या लाक लेकरासंदर्भात खरं तर काल JUNNAR TIMESच्या माध्यमातून अ, संदीप भाऊ उतरडे व आम्ही त्या ठिकाणी कुटुंबाला भेट देऊन अ, खरं तर या संदर्भात ती न्यूज प्रसारित झाली होती. आणि मग ताईंनी आज त्यांना आपण नारायणगावला आज बोलवलं होतं, त्यांनी सगळे रिपोर्ट आणले. त्या माध्यमातून डॉक्टर संदीप डोळे यांच्या अ, यांना ते सगळे रिपोर्ट दाखवले. अ, सान्वीची त्या ठिकाणी चेकअप केलं, प्र सगळ्या तपासण्या झाल्या आणि त्यानंतर त्यांनी न्यूरोसर्जन यांचं पण एक ओपिनियन घ्या म्हणून आम्ही डॉक्टर डेरे आळेफाटा युनिक हॉस्पिटल यांच्याकडं सान्वी सं सान्वीच्या संदर्भात ओपिनियन घेतलं. सरांनी सांगितलं की एम आर आय तुम्ही करून घ्या. एम आर आय केल्यानंतर आपण रिपोर्ट पाहून पुढची ट्रीटमेंट ठरवू. एम आर आय करण्यासाठी सान्वी खरं तर अ, प्रतिसाद नीट देत नाही, ती मशीनमध्ये आवाज आल्यानंतर घाबरते. त्याच्यामुळे आता उद्या भूलतज्ञांना आपण बोलून डॉक्टर गोरडे मॅडम भूलतज्ञ आहे, त्यांना आपण इथं अपॉइंट केलं आहे. उद्या भूलतज्ञांना बोलून तिला अ, भूल देऊन नंतर आपण खरं तर एम आर आय करणार आहोत. उद्या परत याबाबत खरं तर पुढचे उपचार अ, आपण सान्वीवर करणार आहोत. धन्यवाद. नमस्ते सर्वांना, जय शिवराय. आज अ, सान्वीसोबतचा हा दुसरा दिवस आणि आपण पाहतोय की अ, काल मी सगळ्या परिस्थितीचा त्या ठिकाणी आढावा दिला होता की सान्वीला आपण डॉक्टर संदीप डोळे यांच्याकडं चेकअप केल्यानंतर न्यूरो सर्जन डॉक्टर संदीपजी डॉक्टर डेरे सर युनिक हॉस्पिटल यांच्याकडं अ, सान्वीला त्या ठिकाणी दाखवलं होतं. नंतर आपण एम आर आय सरांनी केल्यानं सांगितल्यानंतर अ, खरं तर सान्वीने एम आर आयसाठी प्रतिसाद दिला नव्हता, म्हणून आज भूलतज्ञांना आपण आज अपॉइंट केलं होतं. भूलतज्ञांनी भूल दिल्यानंतरच तिचा त्या ठिकाणी एम आर आय करण्यात आला. त्याबद्दल खरं तर डॉक्टर कथे सरांनी पण लाखमोलाचं सहकार्य केलं. आणि त्यानंतर पुन्हा एकदा युनिक हॉस्पिटलला आपण डॉक्टर आदरणीय डेरे सर असतील, अ, परत चव्हाण मॅडम असतील I specialist, बाकी मग अ, त्यांच्या हॉस्पिटलचे आवारी सर, कसबे सर, या सगळ्यांनीच अ, डॉक्टरांनी खरं तर अ, चांगल्या पद्धतीने खरं तर सहकार्य केलं. परंतु अ, सान्वीचं जे चेकअप झाले, एम आर आयमध्ये जे काही रिपोर्ट आलेत ते न्यूरो सर्जन सरांनी पाहिलेत आणि अ, जे I specialist आहे चव्हाण मॅडम त्यांनी पण त्या ठिकाणी रिपोर्ट पाहून परत तिची एकदा डोळ्यांची तपासणी केली की जे त- त्यांना जे काही डाऊट्स वाटत होते खरं तर त्या त्याबद्दल त्यांनी सगळ्या पद्धतीने त्या ठिकाणी तपासणी केली, मशीनद्वारे तिची तपासणी केली. तरी पण आपले एक चान्स म्हणून खरं तर शनिवारी न्यूरोलॉजिस्ट डॉक्टर महाजन सर हे न्यूरोलॉजिस्ट येणार आहेत, तर त्यांचं पुन्हा एकदा एक शेवटचं ओपिनियन घेतल्यानंतर पुढे काय उपचार करायचे आहेत खरं तर ते आपण त्या पद्धतीने करणार आहोत. या संदर्भात डॉक्टर डेरे सर असेल, चव्हाण मॅडम असेल, यांनी पण या संदर्भात चांगल्या पद्धतीने आपल्याला माहिती दिली. आणि खरं तर खरोखर ह्या सगळ्याच डॉक्टरांचे मी मनापासून खरं तर धन्यवाद मानतो. JUNNAR TIMESचे असेल, पत्रकार संदीपजी उतरडे असेल, खरं तर आपण पाहतो की या बाळासोबत आमचा दुसरा दिवस आहे आणि जसं की आपल्या कुटुंबातच बाळ अशा पद्धतीने खरं तर आम्ही पण त्यांची काळजी घेतो आणि असंच समाधानाने त्यांचं खरं तर पुढचं आयुष्य जावं, या बाळाने खरं तर जग पाहावं, आईला पाहावं, ही आमची मनापासूनची धारणा. धन्यवाद.
मी डॉक्टर जयश्री चव्हाण. आताच पाच वर्षांची सान्वी हिचे मी I checkup केलेलं आहे. तर फंडोस्कोपी मी तिची केली आहे. तिला व्हिजन म्हणजे दृष्टी अजिबातच नाही आहे, म्हणजे लाईटचा प्रकाशसुद्धा तिला दिसत नाही आहे. तर तिची आता मी फंडोस्कोपी केली तर त्याच्यामध्ये तिची पूर्णपणे जी मागची नर्व जी असते आपली, जी मेंदूमधून डोळ्यामध्ये येणारी ऑप्टिक नर्व आपण तिला म्हणतो, तर ती ऑप्टिक नर्व पूर्णपणे सुकलेली आहे तिची. तर त्याला ऑप्टिक ॲट्रोफी असं म्हणतात. तर ती जर एकदा सुकली तर तिचे फायबर जे आहेत तर ते परत रिजनरेट होत नाहीत. तर त्याच्यामुळे आता बघूयात, माझ्या बाजूने तरी मी पाहिले आहे, तर आता न्यूरोचं ओपिनियन काय आहे ते पण एकदा आपण बघून घेऊयात. Thank you.
मी आज स्वतः सान्वी दाते या मुलीला प्रत्यक्ष चेक केलं आणि चेक केल्यानंतर त्यांची तिची मेन जी कंप्लेंट होती की तिला गेल्या काही वर्षापासून दिसतच नाही काही. तर चेक केल्यानंतर आम्ही एक एम आर आय करून घेतला. एम आर आयमध्ये असं दाखवलं की डोळ्याची जी नस असते तिला ऑप्टिक नर्व म्हणतो, ती ऑप्टिक नर्व अट्रॉफी झालेली आहे, म्हणजे ती नस सुकलेली आहे. सुकल्याची कारणं भरपूर असू शकतात, परंतु एम आर आयमध्ये दाखवल्यानंतर आपण एक त्यांना ऑप्थॅल्मॉलॉजिस्ट चव्हाण मॅडम आहेत त्यांना दाखवून घेतलं. त्यांनी डोळ्याच्या बाहुल्या चेक केल्यानंतर कळलं की तिला तो ऑप्ट ऑप्टिक अट्रॉफीचा प्रॉब्लेम आहे. तर आणि डोळ्याच्या नसेच्या बाजूला ती थोडी नस वाकडी असल्यामुळे आपण एक न्यूरोलॉजीचं ओपिनियन घेणं आवश्यक आहे आणि ओपिनियननुसार पुढची ट्रीटमेंट आपण कंटिन्यू करूया. कदाचित जर नसेचा जो दाब आहे पाण्याच्या प्रेशरमुळे आला असेल आणि मणक्यातून पाणी काढल्यानंतर जर ती दृष्टी येणार असेल असं न्यूरोलॉजिस्टनी जर ओपिनियन दिलं तर पाणी काढायची आपण पुढं प्रक्रिया करूया, परंतु तो डिसिजन न्यूरोलॉजिस्टनी दिल्यानंतरच आपण पुढं करणार आहे. तर यामध्ये सुरेश बाजगे साहेबांनी चांगलं सहकार्य केलं, त्यांना पेशंटला आणि नातेवाईकांना चांगला आधार दिला. आम्ही आमच्या पद्धतीने पूर्ण प्रयत्न करू की तिला जर दृष्टी आली तर हे सगळं खूप चांगलं होईल, त्यासाठी आम्ही पूर्णपणे प्रयत्न करू.